ही 48 वर्षाची आहे. तिची काही वर्षापूर्वी हिस्टेरेक्टमी झाली होती, म्हणजे गर्भाशय काढायचं ऑपरेशन झालं होतं. पण वारंवार आता तिला खाली पोटात दुखतंय. तपासणीत समजलं की तिच्या अंडाशयाला एक सिस्ट आहे आणि फॅलोपियन ट्यूब ज्या होता, म्हणजे गर्भनलिका ज्या तशाच ठेवल्या गेल्या होत्या, त्याच्यामध्ये पाणी आहे आणि बहुधा त्यात इन्फेक्शन असावं असं वाटतंय. बऱ्याच वेळेला गर्भाशय काढल्यावर जर ट्यूब आणि अंडाशय जर ठेवलं असेल तर त्या अंडाशयात कधी सिस्ट होऊ शकतात किंवा फॅलोपियन ट्यूबमध्ये पाणी भरतं, त्याला आपण हायड्रोसाल्पिंक्स म्हणतो. म्हणून हिस्टेरेक्टमी नंतरसुद्धा जर पोटात दुखत असेल आणि ती तक्रार अँटीबायोटिक घेऊनसुद्धा किंवा बाकीची औषधं घेऊनसुद्धा कमी होत नसेल तर सोनोग्राफी केली पाहिजे. सोनोग्राफीत जर फॅलोपियन ट्यूबमध्ये पाणी आणि जर इन्फेक्टेड पाणी वाटलं तर आपल्याला परत शस्त्रक्रिया करायला लागते आणि उरलेल्या ट्यूब्स आपल्याला काढून टाकाव्या लागतात. पण तरुणपणात अंडाशय काढायची आपल्याला गडबड करायची नाही आहे, कारण अंडाशयातून जे हार्मोन्स निघतात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन, त्याचा आपल्या हार्टच्या हेल्थवर, आपल्या हाडांच्या हेल्थवर एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असतो. त्यामुळे ती तरुणपणात आपण अंडाशय काढणं चुकीचं असतं. कदाचित जर पुढं काही सिस्ट किंवा ट्युमर झालं तर मात्र आपल्याला नंतर अंडाशयाची एक सेपरेट सर्जरी करावी लागते.